त्यामुळे त्यांनी एक असं म्हटलंय की तुमच्याकडे तुम्ही अ, अवैध धंद्यावाल्यांच्या कारवाई करता आणि इथे उमेदवारी देताना मात्र अवैध धंदेवाल्यांना.
कोणाला दिली आहे? कोणाला दिली आहे? कोणालाही दिलेले नाही आहे. चुकीच्या पद्धतीने कोणालाही केसमध्ये गुंतवलं जात असेल तर त्याच्यावर ॲफिडेव्हिट झालेले आहे. आमच्या रा देशात राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं. नुसतं आरोप प्रत्यारोप करून चालत नाही, पुरावे द्यायला लागतात. आणि मी पालकमंत्री आहे ना, मी असताना कोणाची हिंमत या सगळ्या गोष्टी करण्याची? मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे.
सर, तुम्ही म्हटलं
माझ्या खिशात चाबूक आहे, चिंता करू नका. चुकीच्या पद्धतीने कोणालाही केसमध्ये गुंतवलं जात असेल तर त्याच्यावर ॲफिडेव्हिट झालेले आहे. आमच्या रा देशात राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालतं. नुसतं आरोप प्रत्यारोप करून चालत नाही, पुरावे द्यायला लागतात. आणि मी पालकमंत्री आहे ना, मी असताना कोणाची हिंमत या सगळ्या गोष्टी करण्याची? मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे.
सर, तुम्ही म्हटलं.
माझ्या खिशात चाबूक आहे, चिंता करू नका.